खुलताबाद तालुक्यातील पळसवाडी गावामध्ये शॉर्ट सर्किटमुळे घराला आग लागून संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले आहेत. आग विझवण्यासाठी गावातील प्रभाकर ठेंगडे, संजय ठेंगडे, किरण वाकळे, गणेश बर्डे, रईस शेख यांनी प्रयत्न केले.
पळसवाडी गावातील रमेश ठेंगडे यांच्या शेतात राजू जंगाळे राहत असून त्यांच्या घराला शॉर्ट सर्किटमुळे आग लागून घरातील एल ई डी, फ्रीज आणि मुलाच्या लग्नाचा एक लाख ऐंशी हजार रुपयांचा बांधून ठेवलेला बस्ता, घरामधील सहा क्विंटल सोयाबीन आणि इतर धान्य, पंधरा हजार रुपये रोख आणि संसार उपयोगी सर्व साहित्य जळून खाक झाले आहेत. राजू जंगाळे हे कटलरीचा व्यवसाय करत होते. त्याचबरोबर लग्न कार्यालयामध्ये वाजंत्रीचा व्यवसाय करून ते आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. मात्र या कटलरीचा तीन लाख रुपयाचा माल आणि वाजंत्रीचे साहित्य जळून खाक झालेत. आता संपूर्ण कुटुंबावर कसं जगायचं हा प्रश्न पडलाय. घराला इतकी भयंकर आग लागली होती की विझवण्यासाठी शर्तीचे प्रयत्न करून देखील आग आटोक्यात येत नव्हती. आग विझवण्यासाठी गावातील प्रभाकर ठेंगडे, संजय ठेंगडे, किरण वाकळे, गणेश बर्डे, रईस शेख यांनी प्रयत्न केलेत. Dnyaneshwar Varde, MCN news, Rajerai Takli, Khultabad.